Kala Darpan News.
ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्षपदीसुरेश इंग्रोळे यांची निवड. हुपरी येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्षपदी सुरेश शांतापा इंग्रोळे, उपाध्यक्षपदी गणपतराव लक्ष्मण ढोणुक्षे, सचिवपदी नानासाहेब भोसले व खजिनदारपदी यशवंत वसवाडे यांची निवड झाली. दहाव्या वार्षिक सभेत नवीन कार्यकारिणी निवडली. माजी अध्यक्ष आप्पासाहेब देसाई अध्यक्षस्थानी होते. आप्पासाहेब देसाई, सदाशिव वाईंगडे, रावसाहेब शिवगोंडा पाटील, सुरेश पतंगे, लगमान्ना पट्टणकुडे, अनंत माताळे, भालचंद्र सप्तसागरे, रावसाहेब वीरगोंडा पाटील, रामचंद्र खांडेकर. माजी अध्यक्ष देसाई यांचा जय जयसिंगराव चिटणीस, सुदर्शन एकांडे, बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार केला गेला. लबा खोत व सदानंद भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. नानासाहेब भोसले यांनी अहवाल वाचन केले. आप्पासाहेब देसाई यांनी प्रास्ताविक आणि सुरेश इंग्रोळे यांनी आभार मानले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.